नागपुरात धार्मिक स्थळ मदरसा येथे क्यूआर कोड लावून देणगी जमा केली जात असल्याचं समोर आलंय. क्यूआर कोडच्या माध्यमातून लाखो रुपये गोळा करणाऱ्या रॅकेटचा गोरखधंदा उघड झालाय. नागपूर पोलिसांनी या प्रकरणाची कसून चौकशी सुरू केली आहे.
धार्मिक स्थळ मदरसा येथे क्यूआर किंवा कोड लावून देणगी जमा करण्याचा एका रॅकेटचा गोरखधंदा एटीएसच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आलाय. या प्रकरणात नागपुरातील कपिलनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे सगळे पैसे विघातक कार्यासाठी वापरले जात होते का, या अनुषंगानेही तपास सुरू करण्यात आला आहे. मोहम्मद एजाज अन्सारी, मोहम्मद मुस्तकीन अन्सारी असे आरोपीचे नाव आहे. जिरे हतमाम दारुल उलूम गौसिया इंजेजामिया या संस्थेचा नोंदणीकृत सदस्य आहे. धार्मिक संस्थांच्या नावाखाली इमारत निर्माण करण्याचे चित्राचे बॅनर लावून त्यावर क्यूआर कोड लावला आहे. यावर एटीएस कर्मचाऱ्याला शंका आल्याने त्यांना त्यावर 50 रुपये ट्रान्सफर केले. ही रक्कम एका स्टार कम्प्युटर सोल्युशन्सच्या खात्यात जमा झाली. तपासात 2 वर्षात जवळपास 68 लाख रुपये खात्यात जमा झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. हा पैसा नेमका कुठून आला, कशा पद्धतीने सुरू होतो, या सगळ्याचा तपास आता कपिल नगर पोलीस करत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये मोहम्मद एजाज अन्सारी यासह आणखी कोण त्याच्यासोबत होते याचा शोध घेतला जाणार आहे. तसेच त्याच्या बँक खात्याचे स्टेटमेंट घेऊन तो पैसा कुठे वापरला, कोणाकडे पाठवण्यात आला किंवा यासह कोणी कोणी मोठी देणगी दिली, हे सगळ्या गोष्टी पुढील तपासामध्ये स्पष्ट होईल, अशी माहिती कपिलनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश आडे यांनी दिली. त्या संस्थेच्या लोकांना आज विचारपूस करण्यासाठी बोलावण्यात आलं असल्याची माहितीही त्यांनी दिली.
दारुल उलूम गौशिया इंतेजामिया संस्था ही कामगार नगरमध्ये एक संस्था आहे. त्याचे जे 3 रजिस्टर्ड मेंबर आहेत. या व्यतिरिक्त त्यामध्ये त्याच ठिकाणचा मोहम्मद एजाज अन्सारी या व्यक्तीने त्या संस्थेमध्ये जे पैसे येणार आहेत हे त्यांनी इतरत्र न जाऊ देता स्वतःचा QR scan दिला आणि लोकांना अपील केलं की या मदरसासाठी जे काही मदत लागेल ती मदत तुम्ही या QR स्कॅनमध्ये पाठवू शकता. आणि सदरचे QR scan हे त्या संस्थेचे नसून त्याचे पर्सनल आहे. आणि यामध्ये जवळपास मागच्या 2 वर्षापासून त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्याने जवळपास 68,59,000 या एवढी अमाऊंट त्या खात्यामध्ये, त्या QR खात्यामध्ये आलेली आहे. आणि आता यामध्ये पोलिसांचा तपास त्यामध्ये त्यावरून त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी करून घेतल्यामुळे त्यामध्ये त्याच्यावर दिनांक 14ला नवीन कायदा BNS कलम 314, 316 आणि 318 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास प्राथमिकदृष्ट्या सुरू आहे.